आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. काही वेळा काही कारणामुळे नाही देता येत जवळच्या व्यक्तीला वेळ, पण जर समोरची व्यक्ती समजूतदार असेल तर ती नक्कीच समजून घेते आपल्याला. आयुष्यात तुटलेला विश्वास, बोललेले शब्द आणि गेलेली वेळ कधीच परत येत नाही. शोधता शोधता हरवणारी गोष्ट म्हणजे समाधान. कधी कधी गप्प राहणं पण समोरच्याला सांगण्यासारखं असतं की त्याने आपल्यासोबत चांगलं नाही केलं. शांतता खूप मोठी ताकद असते, ती फक्त योग्य जागी वापरली पाहिजे. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधी टिकत नाही. इतरांच्या चुका शोधणारे अनेकदा आपल्यातील दोष दूर करण्यासाठी वेळ काढत नाहीत. बोलावे की बोलू नये असा संभ्रम निर्माण झाला असता मौनाने बोलण्याची जागा घ्यावी. बऱ्याचदा विसरायचं म्हटलं की सगळंच आठवतं. सगळं काही सहन करेन, पण फिलिंगसोबत केलेली मजाक कधीच नाही. मिठासारखं झालं आहे आयुष्य, लोक चवीनुसार वापर करून घेतात. एका थेंबासारखं आयुष्य असतं मनुष्याचं, पण अहंकार समुद्रापेक्षाही मोठा आहे. रात्रीचा अंधार कितीही मोठा असू द्या, सकाळचा सूर्यप्रकाश घेऊनच येतो. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाईल, पण बदललेले लोक कायम लक्षात राहतील. माणूस वयाने किती मोठा आहे हे महत्त्वाचे नाही, त्याचे विचार किती मोठी आहेत हे महत्त्वाचे आहे. बऱ्याचदा विसरायचं म्हटलं की सगळंच आठवतं. दगडाचे काळीज असणाऱ्यावर प्रेम करण्यापेक्षा काळजावर दगड घेऊन जगलेले बरे. आनंद नेहमी चंदनासारखा असतो. दुसऱ्यांच्या कपाळावर लावा, आपलीही बोटे सुगंधित करून जातो. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशी लढतो त्याला कोणी हरवू शकत नाही. बोलावे की बोलू नये असा संभ्रम निर्माण झाला असता मौनाने बोलण्याची जागा घ्यावी. लांब राहायला आवडतं मला त्या लोकांपासून ज्यांना माझ्या असण्याने किंवा नसण्याने काही फरक पडत नाही. आम्ही वाईटच ठीक आहोत, चांगलं बनायचं नाटक तर करत नाही. अपमानाचे उत्तर एवढ्या नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला पण स्वतःची लाज वाटली पाहिजे. आहे त्यातच समाधान मानले तर काम, क्रोध आणि लोभ त्यात नष्ट होतात. आपण कोणावर कितीही प्रेम केलं पण त्याच मान दुसऱ्यात असेल ना, तर तिथे आपली किंमत शून्य असतं.